यापुढे कुठला रा- मतदारसंघ राखीव राहील किंवा मला कुठे मिळेल का, मग मला काही दुसरं मिळेल का, या भानगडीत न पडता माझा आग्रह हा होता की जी मेहनत आम्ही केली आहे, जी पक्षाची बांधणी केली आहे, त्या मेहनतीच्या जोरावर पक्षाने तिकीट द्यावं. भाषणामध्ये बोलताना खूप गोष्टी आपण बोलतो, पण जेव्हा कृतीमध्ये करायची वेळ येते त्या कुठेतरी कमी पडतो याचं दुःख मला सातत्याने वाटतं आणि मी बोलून दाखवते, हे मी कधी माझ्या मनात नाही ठेवलेलं आहे. राजकीय पक्ष जेव्हा बदलता तेव्हा तुम्ही त्या पक्षाच्या कार्यकर्त्यांसाठी, त्या ध्येयधोरणासाठी काय काम केलं हे पण आपण सांगायला पाहिजे. उद्धव साहेब संगमनेरच्या सभेमध्ये म्हटले की आम्ही गद्दारांना गाडू आणि परत कधीच घेणार नाही. पाच वर्षानंतर तुम्हाला हे म्हणावं लागतं की ते गद्दार नाही आहेत. त्यामुळे कुठेतरी उमेदवारी देताना निश्चितच हा गोंधळ झालेला आहे. वधू पित्याला बघ वर पित्याला बघून आपण मुलगी देत नाही, नवरदेवाला बघून आपण मुलगी देतो.
लोकसभा निवडणुकीचे बिगुल वाजले असून आता उमेदवारांची नावे देखील जाहीर होत आहेत. यातच शिर्डी लोकसभा निवडणूक ही आता चर्चेत आली आहे. दुरंगी असणाऱ्या या निवडणुकीमध्ये आता तिरंगी लढत होणार आहे, कारण वंचितकडून उत्कर्षा रुपवते यांच्या एंट्रीने आता ही शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये एकच वेगळंच राजकारण आता निर्माण झालं आहे. आपल्यासोबत उत्कर्षा रुपवते आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. अ, ताई नमस्कार. ले अ, वंचितकडून आपल्याला उमेदवारी जाहीर झाली आहे, प्रचाराला सुरुवात झाली, काय सांगाल?
मी सर्वप्रथम श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचे आभार मानीन की त्यांनी एका नवख्या कार्यकर्तीवरती एवढी मोठी जबाबदारी दिली आणि जी जबाबदारी त्यांनी आमच्यावर दिलेली आहे, ह्या सगळ्या वंचितच्या युवा टीमवर दिलेली आहे, ती आम्ही सार्थ करून दाखवू. एकूणच मतदारसंघामध्ये जो एक माहोल आहे त्याच्या अनुषंगाने मला असं वाटतं की मेहनत केली, चांगल्या पद्धतीने नियोजन केलं तर आम्ही निश्चित ही लढाई जिंकणार आहोत.
ताई, गेले अनेक वर्ष काँग्रेसमध्ये होतात, अचानकपणे हा निर्णय घ्यावा लागला, कसं पाहता?
खूपच डिफिकल्ट होतं माझ्यासाठी हे, कारण जन्मच काँग्रेसमध्ये झाला आहे. मी नेहमी हे म्हणते, माझ्या दोन्ही घराण्यामध्ये दादासाहेब रुपवते असो, मधुकरराव चौधरी असो, काँग्रेसशिवाय कधीच वातावरण बघितलं नाही. पण सलग इतकी वर्ष पिढ्यानपिढ्या काँग्रेसमध्ये आम्ही होतो. मी वैयक्तिक गेली सतरा वर्ष काँग्रेस पक्षासाठी काम करते, संघटनेसाठी काम करते आणि लोकसभेची ही जी काही एक निवडणूक होती ही शेवटची संधी आहे राखीव मतदारसंघ मिळून. यापुढे कुठला रा मतदारसंघ राखीव राहील किंवा मला कुठे मिळेल का, मग मला काही दुसरं मिळेल का, या भानगडीत न पडता माझा आग्रह हा होता की जी मेहनत आम्ही केली आहे, जी पक्षाची बांधणी केली आहे, त्या मेहनतीच्या जोरावर पक्षाने तिकीट द्यावं. पण महाविकास आघाडीच्या एकूणच सगळ्या गडबडीमध्ये ते काही जमलं नाही आणि समोरचा जो उमेदवार दिला तो पण जनतेला मान्य नसणारा उमेदवार दिला, त्यामुळे कुठेतरी ते खंत मनात राहिली. पण हा पूर्ण एक प्रवास करत असताना निश्चितच एक अवघड प्रवास होता, पण जनतेच्या सगळ्या रेट्यामुळे आणि एकूणच जे वातावरण मतदारसंघामध्ये मला दिसलं आणि जी संधी मला हवी होती ती निश्चित मला वंचित बहुजन आघाडीच्या स्वरूपामध्ये मिळाली आहे.
दोन अ, बलाढ्य अ, नेते आज या रिंगणात आहे लोकसभेच्या, मात्र एक मोठा राजकीय वारसा तुम्हाला मिळालेला आहे, तर होणाऱ्या या तिरंगी लढतीकडे कसं पाहता तुम्ही?
आदरणीय थोरात साहेब असोत, आदरणीय विखे साहेब असोत, नक्कीच मोठे नेते आहेत आणि मी दोघांसोबतही काम केलेलं आहे. संबंध खूप वर्षांचे आमचे राहिलेले आहेत आणि मी खूप काही शिकली आहे त्यांच्याकडून. त्यामुळे मला वाटतं ती जी ताकद आहे किंवा ती जी एक स्ट्रेंथ आहे ती घेऊनच मी पुढे जाणार आहे. ही लढाई काही कोणाच्या विरोधात व्यक्तिगत नाही आहे. पक्षांनी किंवा महाविकास आघाडी महायुतीने जे उमेदवार दिले विशेषतः ते उमेदवारच लोकांना मंजूर नाही आहेत. उमेदवार जर चांगले असेल तर कदाचित हा निर्णय किंवा ही संधी मी घेतली असती की नाही हा प्रश्न आहे, पण उमेदवार जे दिले त्याच्यामुळे जो एक वातावरण मतदारसंघामध्ये झाला आणि तिसरा पर्याय लोक स्वतःच म्हणत होते की तिसरा पर्याय काय, तुम्ही ताई थांबू नका, एवढी तयारी तुम्ही केली आहे. त्यामुळे कुठेतरी लोकांची प्रतिनिधी किंवा जनतेची एक उमेदवार म्हणून ह्या निवडणुकीला मी सामोरे जाणार आहे.
आता एकीकडे महिला सशक्तीकरण सांगितलं जातं आहे, नारी शक्तीचा लढा दिला जातोय, महिलांचे मतदान हवं आहे, मात्र गेल्या अडुसष्ट वर्षामध्ये शिर्डी लोकसभा मतदारसंघातून एकाही महिलेला संधी दिली नाही.
राज्य महिला आयोगाची सदस्य म्हणून काम करत असताना किंवा काँग्रेस पक्षाची नेता म्हणून काम करत असताना, आता वंचित बहुजनमध्ये काम करत असताना मला वाटतं सातत्याने आम्ही सगळेच राजकीय प्रवासात असणारे सगळेच, मग ते पुढारी असो, कार्यकर्ते असो, भाषणामध्ये बोलताना खूप गोष्टी आपण बोलतो, पण जेव्हा कृतीमध्ये करायची वेळ येते त्या कुठेतरी कमी पडतो याचं दुःख मला सातत्याने वाटतं आणि मी बोलून दाखवते, हे मी कधी माझ्या मनात नाही ठेवलेलं आहे. संधी असतानाही जेव्हा मिळत नाही तेव्हा दुःख जास्त होतं. त्यामुळे कुठेतरी सगळ्याच राजकीय पक्षांनी, फक्त काँग्रेसनी नाही, भाजप असो, सेना असो, सगळ्यांनी हा विचार करण्याची गरज आहे. तुम्हाला मतदान जेव्हा तुम्हाला मागायला जातं, तुम्ही पन्नास टक्के महिला आहेत, तुम्ही त्या सगळ्यांना मतदान मागता आणि ते तुम्हाला भरभरून मतदान करतात. एक तर तुम्ही महिला प्रतिनिधी देत नाही आणि जे देतात, उदाहरणार्थ शिर्डी लोकसभेमध्ये जे पंधरा वर्ष आता दोन्ही खासदार होऊन गेले, महिलांच्या मुद्द्यांवरती कधी काय बोलले, कुठला प्रश्न महिलांचा त्यांनी उचलला असेल, आर जे काही महिलाचं आरक्षण आहे ज्याच्यावरती एवढं गदारोळ सुरू, त्याच्या त्यांची काय भूमिका, म्हणू मणिपूरसारख्या एखाद्या सगळ्या विषयावरती त्यांची काय भूमिका, मी कधीच यांना त्या कार्यकर्त्यांच्या भूमिकेतच पाहिलं नाही. त्यामुळे महिलांविषयी किंवा त्यांच्याबद्दल असणाऱ्या कुठल्याच गोष्टींवरती जर लोकप्रतिनिधी बोलत नसेल तर त्यांना लोकप्रतिनिधी आपण कसं म्हणायचं?
जे महाविकास आघाडीमध्ये तुम्ही होतात, ज्यांना आता उमेदवारी जाहीर झाली आहे, त्यांच्याबाबत प्रचंड नाराजी होती की जे एका पक्षातच नाही राहिले तर त्यांना उमेदवारी का दिली जावी, असाही लोकांकडून म्हटलं जात होतं आणि तुमच्या नावाची चर्चा होती. मात्र महाविकास आघाडीकडून तसा निर्णय घेण्यात आला नाही, काय कारणं वगैरे?
त्या गोष्टीबद्दल मला सर्वात जास्त अचंबा होतो, कारण सगळी जी निवडणूक विशेषतः उभा ठा उद्धव ठाकरे गटाची जी आहे, साहेबांचा जो काही एक प्रवास राहिला गेले दोन अडीच वर्षामध्ये जे काही झालं आहे आपण सगळ्यांनी बघितलं आणि निश्चित त्यांच्याबद्दलची एक सहानुभूती त्यांच्या मागे, त्यांच्या कुटुंबामागे आहे. पण निष्ठेच्या विषयावरती ही जी निवडणूक होणार होती त्याच निष्ठेच्या विषयावरती ज्यांनी त्यांनी जो उमेदवार दिला तो खरा उतरतो का? पहिला गद्दारी झाली ती त्यांनी काँग्रेसबरोबर केली, कारण ते पहिल्यांदा काँग्रेसमध्ये आले, त्यांनी इथून प्रयत्न केला दोन हजार आठ आणि नऊमध्ये काँग्रेसकडून मिळत नाही कळल्यावर शिवसेनेत गेले, शिवसेनेवरून तिकीट घेऊन जिंकले, पुन्हा पंचवार्षिक संपल्यानंतर चौदामधून ते काँग्रेसमध्ये आले, काँग्रेसमध्ये हारले, पुन्हा बी जे पीमध्ये गेले, बी जे पीमध्ये त्यांनी निवडणूक हारले, पुन्हा ते अपक्ष उभे राहिले आणि आज पुन्हा ते सेनेत आले. म्हणजे असा कुठलाच पक्ष नाही की ज्यांना त्यांनी धोका दिलेला नाही आहे. तुम्ही जेव्हा बदलता किंवा तुम्ही तुमचे निवड म्हणजे राजकीय पक्ष जेव्हा बदलता तेव्हा तुम्ही त्या पक्षाच्या कार्यकर्त्यांसाठी, त्या ध्येयधोरणासाठी काय काम केलं हे पण आपण सांगायला पाहिजे. पण तसं झालेलं नाही आहे. आणि काल मी बघितलं ज्या भाषणामध्ये तेव्हा स्वतः आदित्य ठाकरे साहेबांना हे म्हणावं लागलं की ते गद्दार नाही आहेत. म्हणजे पाच वर्षाआधी उद्धव साहेब संगमनेरच्या सभेमध्ये म्हटले की आम्ही गद्दारांना गाडू आणि परत कधीच घेणार नाही. पाच वर्षानंतर तुम्हाला हे म्हणावं लागतं की ते गद्दार नाही आहेत. त्यामुळे कुठेतरी उमेदवारी देताना निश्चितच हा गोंधळ झालेला आहे. आणि दुसरा जो विषय की साईबाबांच्या शिर्डीमध्ये आपण आहोत, साईबाबांची शपथ आपण खोटी खातो, ती तोडतो, शिवबंधन आपण बांधलेलं असतो ते तोडतो. त्यामुळे उमेदवारांनाही तो विचार केला पाहिजे की आपण किती वेळा आणि कुठल्या कुठल्या भूमिका बदलणार आहोत.
विद्यमान खासदारांवरती देखील प्रचंड नाराजी आहे जनतेमध्ये, मात्र मोदींना पुन्हा एकदा मोदींचा चेहरा घेऊन ते पुढं एकदा निघाले तर आणि तिसऱ्यांदा लोकसभा निवडून येणार असा दावा करतायत.
विद्यमान खासदार साहेबांचं तर कौतुकच आहे मला, कारण स्वतःची एक थोडीशी इमेज त्यांची निश्चित होती. तीन वेळा ते आमदार राहिलेले, त्यांना अनुभव प्रचंड आहे लोखंडे साहेबांना, पण ज्या पद्धतीचं काम त्यांच्याकडून शिर्डीमध्ये होणं अपेक्षित होतं ते झालेलं नाही आहे. आणि किती वेळा आपण असं होणार आहे की मोदीजींच्या नावाने बाबा वोट मागणार होतं आणि देणार आहे. मोदीजींनी पण बघायला पाहिजे की आपण कुठल्या प्रकारचे कॅन्डिडेट देत आहोत, तुमच्या नावाखाली काय खपवताय हे बघ बघितलं पाहिजे. आणि नेहमी आपण म्हणतो की वधू पित्याला बघ वर पित्याला बघून आपण मुलगी देत नाही, नवरदेवाला बघून आपण मुलगी देतो. त्यामुळे कुठेतरी मतदारसंघामध्ये तेच जी एक नाराजी आहे ती त्याच प्रकारची की साहेबांना एवढी मोठी संधी असताना ते ते करू शकले नाही. आणि त्यामध्येही पहिली पंचवार्षिक पूर्ण ते सत्तेमध्ये होते, त्यांचं तिथेही सरकार होतं आणि इथेही सरकार होतं. गेले अडीच तीन वर्ष ठीक आहे महाविकास आघाडीचं एक सरकार राहिलं आणि मग त्यांना सत्तेतून बाहेर यावं लागलं, पुन्हा गेले ना सत्तेमध्ये दोन वर्षाआधी किंवा एक दीड वर्षाआधी. त्यामुळे सत्तेत तुम्ही राज्यात आणि केंद्रातही सत्तेत असून पण जर काम करू शकले नाही तर ही कुठे तुमचं पर्सनल फेलियर आहे, हे तुमचं पक्षाचं किंवा त्या मतदारसंघाचं फेलियर आहे असं मला वाटत नाही. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा की लोकसभा मतदारसंघ राखीव असल्यामुळे त्या निवडून गेलेल्या उमेदवारांमध्ये किंवा त्या लोकप्रतिनिधीमध्ये ही उदासीनता असणं ही त्या सगळ्या लोकसभा मतदारसंघातल्या त्या राखीव असलेल्या मतदारसंघातल्या मतदारांचा आणि त्या सगळ्या जाती जमातींचाही तेवढाच मोठा अवमान आहे, कारण तुमचे प्रतिनिधी म्हणून तुम्ही गेलेले आहात. त्यामुळे ती भावना कुठेतरी त्यांच्या मनात आली पाहिजे असं मला वाटतं.
दोन्ही उमेदवारांबाबत नाराजी होती जनतेमध्ये आणि तिसरा कोणीतरी एक पर्याय असावा यामध्ये आता आपली एंट्री झालेली आहे. उद्या तुमचं शिर्डीकरांसाठी कुठलं विजन असलं, कुठले नवे संकल्प असणार?
मी अनेकदा हे आधी पण शेअर केलेलं आहे, पण जे बेसिक मुद्दे मतदारसंघाचे आहेत त्याच्यामध्ये पाटपाण्याचे प्रश्न मोठ्या प्रमाणात आहेत, शेतीचे प्रश्न मोठ्या प्रमाणात आहेत, कारण आपण एटी पर्सेंट आपलं सगळं काम हे शेतीवरशी निगडीत आहे. युवकांच्या रोजगारांचा मोठा प्रश्न आहे, महिलांच्या रोजगारांचा मोठा प्रश्न आहे, रस्त्यांचा आहे, विजेचा आहे, अनेक ठिकाणी प्रकल्प आहे जे उभे राहू शकतात. म्हणजे एक साधं उदाहरण मी देते, आज आपण शिर्डीमध्ये जर बघितलं तर समृद्धी हायवे हा बेस्ट जो कनेक्टिंग रूट आहे तो आपल्यासोबत आहे. आपल्याकडे रेल कनेक्टिव्हिटी आहे, शिर्डीमध्ये इंटरनॅशनल एअरपोर्ट आहे, आपल्याकडे हा दुसरा हायवे बायपास जवळून जातो तो तो पण आहे, पण एकही I T industry आपल्याकडे येऊ शकली नाही. म्हणजे आपल्याकडे इंजिनिअरिंग कॉलेजेसचा हब संगमनेरला आहे, कोपरगावला आहे, तिथून लोणीला आहे, इतके सारे इंजिनियर्स बनत आहेत. मग आपल्याकडे एखादे साधं एक शंभर लोकांचं का होईना एक इंजिनियर I T hub होऊ शकत नाही का? म्हणजे दूरदृष्टी ठेवली तर अनेक गोष्टी करण्यासारख्या आहेत. पर्यटन एक मोठा विषय आहे की जिथे आपण काम करू शकतो. शिर्डीसारख्या आंतरराष्ट्रीय ख्याती असलेले स्थळ आहे, तिथे एखादं कन्व्हेन्शन सेंटर झालं, एखादं बिझनेस सेंटर झालं, म्हणजे ह्या खरं तर लांब टर्मच्या प्लॅनिंगच्या गोष्टी आहेत. व्हिजन करून जर केलं असतं पहिल्या टर्मपर्यंत आता खूप साऱ्या गोष्टी होऊ शकल्या असत्या, पण त्या झाल्या नाही आहेत. मला जर संधी मिळाली तर पाच वर्षामध्ये किमान सुरुवात करून देण्याचं काम माझ्या पातळीवर नक्कीच होऊ शकेल आणि तो प्रयत्न मी करणार आहे.
ताई, शेवटचा प्रश्न, उमेदवारी मिळाली आहे वंचितकडून, तर येत्या काळामध्ये कुठलं प्रचारसभा होणार आणि कोण कोण नेते मंडळी वगैरे उपस्थित राहणार?
येत्या चोवीस तारखेला मी सगळ्या कार्यकर्त्यांसोबत फॉर्म भरणार आहे. त्या पूर्ण प्रक्रियेमध्ये कदाचित कोणी नेते येऊ शकणार नाहीत, कारण स्वतः आंबेडकर साहेबांची निवडणूक त्याच फेजमधली आहे त्याच्यामुळे. पण पुढच्या सगळ्या कालावधीमध्ये एक चांगली मोठी सभा श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांची आम्ही मतदारसंघामध्ये घेणार आहोत. माझा भर हा सर्वात जास्त ह्या ठिकाणी याच्यावर राहील की मी व्यक्तिगत ग गाठीभेटी घ्याव्यात, छोट्या छोट्या कॉर्नर मीटिंग्स घ्याव्यात आणि लोकांशी जो संपर्क खासदार म्हणून तुटलेला आहे तो पुन्हा एक प्र जोडून घेण्याचा मी प्रयत्न करणार आहे. आणि त्याशिवाय जे काही समूह, वंचितांचे समूह आज मुख्य प्रवाहातून बाहेर आहेत, ज्यांना कुठेच प्रतिनिधित्व नाही, अशा सगळ्या लोकांना एकत्र घेऊन या निवडणुकीमध्ये मी उतरणार आहे.
नक्कीच ताई, ना आजी न माजी उत्कर्षाताई मारणार बाजी अशी टॅगलाईन घेऊन उत्कर्षा रुपवते हे आता शिर्डी लोकसभा मतदारसंघाच्या लोकसभेच्या निवडणुकीत उतरले आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल देवडेसोबत मी प्रवीण सुरवसे, letsupp marathi, Ahmednagar.